વંચિત બહુજન આઘાડી બહુજન બાબા સાહેબ આંબેડકર આગે પ્રફુ લોજી આગે વંચિત બહુજન આઘાડી ચો આજ માજી ઉમેદવારી વંચિત બહુજન આઘાડી તરફે घोषित झाली त्याबद्दल मी पत्रकार परिषदेत दिली आहे आणि आंबेडकर जयंतीच्या जा सर्वांना शुभेच्छा देण्यासाठी पत्रकार परिषदेत प्रकाश आंबेडकरांनी आपल्यावर विश्वास दाखवला आहे जळगाव लोकसभेची उमेदवारी आपल्याला दिली आहे नेमकं काय पुढचा आता अजेंडा तुमचा असणार आहे माझा अजेंडा असा असणार मित्रांनो की ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन काही पार्ट्या मत मागतात परंतु त्या छत्रपतीचा वंश उदयराजासारख्यांना दोन दोन दिवस दिल्लीत भेट होत नाही त्यांना तिकिटासाठी आता प्रत्येक वेळी असं तडपवलं जात आहे तर हे जे फक्त शिवाजी महाराज बाबासाहेब आंबेडकर हिंदू मुस्लिम म्हणजे हा सर्व जो वाद निर्माण करून ही जी काही लोकांची प्रस्थापितांची जी, जी मक्तेदारी झाली आहे जी हुकुमशाही झाली आहे ही मोडण्यासाठी माझी उमेदवारी आहे राष्ट्रवादीच्या पण संपर्कात होता शरद राष्ट्रवादीच्या संपर्कात नव्हतो मी राष्ट्रवादी मध्ये होतो परंतु आता तिकीट मागण्यासाठी मी जाणून बुजून गेलो होतो की तुम्ही माझ्यावर अन्याय केला आहे तर रावेर लोकसभेची उमेदवारी जर तुम्हाला निवडानायच मला द्या तर ते जे प्रस्थापित पुढारी आहे त्यांना मी सांगायला गेलो की तुम्ही माझ्या अन्याय केला आहे मी पार्टीमध्ये एवढं काम जर माझ्या अन्याय केला आहे तो अन्यायाला जर तुम्हाला दूर करायचा हो असेल जै, हे बघा परमेश्वराचं आहे मी राष्ट्रवादीच असताना राष्ट्रवादीच्या नेत्यांनी हे जाहीर केलं होतं की प्रफुल्लोडा या आमच्या पार्टीचे सभासद नाही आज परमेश्वराने असा टाईम आणला की शरद पवारच याच्या पार्टीचे सभासद नाही जर या जगामध्ये या धर्तीमध्ये परमेश्वराजवळ कोणत्याही सभास असो अल्लाह असो भगवान असो जे कोणी परमेश्वर पृथ्वीवर आहे हे सत्याचा विजय होत असतो अन्यायाला वाचा पडत असते आणि जैशी करणी वैशी भरणीचं साधं उदाहरण आहे की शरद पवार गटाने राष्ट्रवादी पार्टीने मला सांगितलं होतं की तुम्ही माझ्या पार्टीच्या सभागृत नाही आज परमेश्वराने त्या शरद पवार टाईम तो तो मारलेला आहे मातंबर नेते आपल्या ऑपोजिटला आहे म्हणजे सत्तेमधले आहे गुलभराव पाटील गिरीश महाजन आणि माईदास पाटील आहे कशा पद्धतीची आपली लढत असणार मातंबर मी तेच सांगतोय मातंबरा विरुद्ध हे अल्पसंख्याक समाजाची लढाई आहे मातंबर विरुद्ध जे प्रस्थापित आहेत त्यांच्या विरुद्ध एक गोरगरीब जनतेची लढाई त्यानंतर एकनाथ खडसे पण भाजपमध्ये कमेंट करणार एक मोठं आव्हान आपल्या समोर असणार आहे मी तेच सांगतोय की आत्मा ही परमात्मा आहे जर माझी आत्मा जिवंत आहे अशीच मी आपल्या जळगाव जिल्ह्यातल्या प्रत्येक मतदाराला माझं आव्हान आहे की तुमची आत्मा जागृत करा कोण मंत्री कोण संत्री कोणीच नाही हे जे मतदार आहे हे सर्वश्रेष्ठ आहे आणि ह्या मतदारांच्या हातात जी पॉवर आहे ती सत्ताधारी ताकद आहे तर मला शंभर टक्के गॅरंटी आहे जळगाव लोकसभेच्या उमेदवारीतून विजय उमेदवार हा प्रफुल्ल वंचित बहुजन हे आपण लक्षात ठेवावं भाजप मोठा नेता आहे भाजप हा मोठा पक्ष आहे मोठे नेते या ठिकाणी आहे त्यांचे आमदार देखील जास्त मोठा ह्या जगामध्ये आपण मतदार सर्वात मोठा आहे या जगात कोणता पक्ष कोणता नेता मोठा नाही हे जे मतदार आहे हे सर्वात मोठे लेके मतदा नेता कौन है नेता नहीं परंतु जनता जनता दोस्तों मत जाने मस्ती बोरियत की खोल के रस्सी खुशियों की लगाने गुप्ती आओ चलो सभी झूले गर्मियों में सबसे सही वाटर पार्क एंड रिजॉर्ट डे नाइट वाटर पार्क स्लाइड फॉर किड्स एंड ऑल, फूड पार्क स्नैक्स के साथ साउथ इंडियन फूड इंडोर एंड आउटडोर गेम वेव पूल, डीजे रेन डांस एंड मोर। झूलेलाल वाटर पार्क ऑपोजिट जैन वैली अनुभूति स्कूल के पीछे शिरसोली रोड जलगांव।